अमरावती ग्रामीण पोलीस अंतर्गत येत असलेल्या कुऱ्हा पोलीस स्टेशन हद्दीतील ग्राम कौंडण्यपूर येथे दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास मिळालेल्या गुप्त माहितीनुसार ग्राम कौंडण्यपूर येथील अंजनसिंगी टी पॉईंट लगत असलेल्या शेतात काही इसम अग्निशस्त्र, पिस्टल, धारदार शस्त्रे, तलवारी बाळगून असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. त्यानुसार पथकाने सापळा रचून सात जणांना अटक केली आहे, ज्यामध्ये शेख शानू शेख जब्बार वयवर्ष पस्तीस, राहणार इतवारा बाजार वर्धा, अनिल सुरेश परियाल वयवर्ष बेचाळीस, राहणार महादेवपुरा वर्धा, शेख शाहरुख शेख रऊफ वयवर्ष तीस, राहणार महाराणा प्रताप वार्ड आर्वी, मोहम्मद जाफर मोहम्मद यासीन वयवर्ष तीस, राहणार गौरक्षण वार्ड आर्वी, आदित्य किशोर डाकोडे वयवर्ष वीस, राहणार देऊरवाडा तालुका आर्वी जिल्हा वर्धा, शेख साबीर शेख कदीर वयवर्ष पस्तीस, राहणार जनतानगर आर्वी व प्रतीक बाबाराव ठाकरे वयवर्ष बत्तीस, राहणार रेल्वे स्टेशन वर्धा असे सांगितले. यावेळी शेतात असलेल्या टिनाची खोली व खोलीमागे शेताची पाहणी केली असता सदर शेतामध्ये दोन धारदार तलवारी मिळून आल्या व टिनाच्या खोलीसमोर उभे असलेले चारचाकी वाहन क्रमांक M thirty one C N three five nine नाईनच्या समोरील डॅशबोर्डवरील डिक्कीमध्ये एका कापडी पिशवीत एक अग्निशस्त्र, देशी बनावटीचे पिस्टल व एक मॅगझिन, ज्यात दोन जिवंत काळतूस व रोड लगत उभी असलेली टू व्हीलर मोपेड क्रमांक एम एच सत्तावीस बी यू बहात्तर एकोणऐंशी, ज्याच्या साईड गार्डला एक लोखंडी रॉड तसेच टिनाच्या खोलीसमोर एक बाशाची काठी व दोन लाकडी दांडगे असे दिसून आल्याने पंचासमक्ष जप्त करण्यात आले. सदर ठिकाणावरून एक देशी शस्त्र व एक मॅगझिन किंमत अंदाजे वीस हजार रुपये व दोन जिवंत काडतूस किंमत अंदाजे दोन हजार रुपये, दोन तलवारी किंमत अंदाजे चार हजार रुपये, एक लोखंडी रॉड किंमत अंदाजे पाचशे रुपये, एक बाशाची काठी किंमत अंदाजे शंभर रुपये व दोन लाकडी दांडगे किंमत अंदाजे तीनशे रुपये, एक चारचाकी वाहन क्रमांक M thirty one C N three five nine nine किंमत अंदाजे दोन लाख रुपये व टू व्हीलर मोपेड क्रमांक M H two seven B U seven two seven nine किंमत अंदाजे साठ हजार रुपये असा एकूण दोन लाख शहाऐंशी हजार नऊशे रुपयाचा मुद्देमाल पंचासमक्ष जप्त करण्यात आला. सदर इसमांविरुद्ध विनापरवाना बेकायदेशीररित्या अग्निशस्त्र व धारदार शस्त्र बाळगले प्रकरणी पोलीस स्टेशन कुऱ्हा अमरावती ग्रामीण येथे कलम दोनशे तेवीस तीन पाच भारतीय न्यायसंहिता सहकलम तीन चार पंचवीस भारतीय हत्यार कायदा सहकलम एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर आरोपींच्या कब्जातून मिळून आलेले अग्निशस्त्र, दोन जिवंत काडतूस व दोन्ही धारदार तलवारी मिळून आल्याने सदर अवैध शस्त्र ग्राम कौंडण्यपूर येथे कुठून आले याबाबत पोलीस पथक पुढील तपास करत आहे. सदरची कार्यवाही अमरावती ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अपर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल पवार व स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक किरण वानखडे अमरावती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक अनुप वाकडे, पोलीस उपनिरीक्षक Vilas Thul, A S R Someshwar Sapate, police head constable Yogendra Lad, Anil Nighot, Umesh Waghmare, Dnyaneshwar Devtade, Sagar Nimkar, Darpan Bansod, Akshay Virghat व कुणाल भोयर यांनी सदरची कामगिरी केली आहे. कुऱ्हा पोलीस स्टेशनचे ठाणेदार डॉक्टर अनुप वाकडे यांच्या हद्दीतील ही मोठी कारवाई असून अवैधरित्या शस्त्रे बाळगणाऱ्यांवर यापुढेही अशाच प्रकारे कारवाई सुरू राहणार अशी माहिती देण्यात आली आहे.
Bureau report, R C N news.